बाई, कोण गेलंय का काय?
काय ग?
काय ग म्हणजे? हो बाजूला, मला जायचंय.
जा बाई जा.
अगं बाई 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 बाई, काय हे?
काय काय? हा? काय
पाणी टाकता येत नाही का?
अगं माझी हाईट कमी, ते पाणी पर खाली गेले, माझा हात पुरेना.
तिकडं हो थोडी. कुठं चालली इकडं? हातही धुतला नाही.
मग तर अजूनच लावत मग हात हा.
ए बाई, अगं हाईट पुरत नाही, हाईट पुरत नाही, मग मोठी बादली नाही घेता येत का तुला?
अरे मोठी बादली घेतली का मी बी जाईन ना त्याच्यातच, मग कसली मोठी बादली घेऊ मी?
मग जायचं ना त्याच्यात. हे असा राडा बरा आहे का आता?
आता तुझं पण तेच होणार आहे ना, मग जा ना.
माझं काय होणार आहे?
राडा.
मला येतं बाई पाणी काढता त्याच्यातून.
हा, मग काढून टाक, मला काय सांगतीये?
तुझ्या घाणीवर मी टाकू का पाणी?
टाक, कारण की
खाती तर काढती ना तिथं, मग तेव्हा मी खाते का?
अगं बाया बाया बाया, अगं काय झालं काय तुम्हाला भांडायला?
ओ सासूबाई सांगा बरं हिला, नुसतं किरकिर करते माझ्यासोबत.
हिला काय सांगा, हिला, अहो हिला सांगा, आतमध्ये बघा एकदा, बघा ना, बघा.
आत बघू.
हा
हे बघायला बोलवलं काय मला?
अहो, मग त्याच्यामुळेच ओरडते मी, म्हणता काय झालं काय झालं.
अगं पाणी तरी टाकायचं ना.
कशाला माऊ, माझी हाईट पुरत नाही, काय पाणी टाकू मी? आणि तसं नैसर्गिक गोष्ट आहे, करायला काय लाजायचं?
तुम्हाला मी म्हणत असते सासूबाई इथं मोठ्या बादल्या ठेवत जा. हे काय राड आहे सकाळी सकाळी?
हा
अगं पाणी नाही नेलं मग केलंय का नाही?
अहो सासूबाई जाऊ दे, तुम्हीच टाका बरं मग.
बाय बाय, माझ्या आहे
मग काय तर
शी बाई,
तुझ्यापेक्षा कमी. मी नाही टाकत बाई.
शी काय शी?
छी, छी, छी.
अरे अगं तुला तर जायचं होतं ना, जाऊन ये ना.
ही अशी घाण बघायला. अगं बाई तू काढते आधी घाण पहिली, मग मी जाते. इथंच थांबते तोपर्यंत.
काय थांबती, ये, तुला जायचंय मोकळं होऊन ये जा.
मी इथंच थांबते तोपर्यंत ती घाण काढ बाई तू.
आता माझी हाईट पुरत नाही, कस काय घाण काढू मी?
तुझं तू बघ आता काय करायचं ते.
माझं मी मग माझं मी बघतेच आहे, तुला जायचं असेल तर जा, नाही तर नको जाऊ.
अगं बाई मी कधीची तेच सांगते, त्याच्यावर कसं काय बसू?
जा बाई शेजारणीच्या तिकडे जा, मग हे कर.
तू नाही तर ती पहिली घाण काढायची मग इथून
काय आता काय झालं?
ते मी माझी हाईट पुरत नाही सासूबाई, मी जाईन त्याच्यात.
निघायचं. पहिला घाण काढायची. तू त्याच्यात डुबकी मार, त्याच्यात उडी मारून पाणी
हं?
हा काही कर, तिला सांगा, तिची आहे, माझा काही संबंध नाही.
काढ, पण ती घाण काढ. काढ.
हं.
ठेव खाली. हात धुतला होतास का?
ठेव खाली.
खाली ठेव.
ऐक
वास सुटलाय पार बाहेर.
उचल तिचे पाय उचल, आज जाईन जरा. उचलू का पाय?
नाही ना, हे होतच
काढ काढ.
उचला तिचे पाय, पाय उचला मागून, पाय उचला.
नाहीये, येतच नाहीये.
पाय उचल, पाय उचल, काढ.
हो खाली.
पाय उचल म्हणजे मला काय टाकता का तुम्ही?
म्हणजे पाणी काढशील तू. पाणी काढ, पाणी काढ, उचल.
मला नाही येत ते टाका.
काढ पाणी, काढ पाणी.
काय करताय? पाय?
पाणी पाणी काढ, पाणी
काढ पाणी, काढ पाणी, काढ काढ काढ
अहो, असं काय करताय? काय गं?
काढ, पाणी पाणी काढ ना, पाणी काढ,
काढ काढ काढ
नाही, अहो, मला जाऊन अहो, नाही येत, अहो, माझं मला मुटकं.
पाणी काढ ना, पाणी काढ. अगं माझ्या डोक्यातच दांडकं घालते.
काढ
पाणी काढ, पाणी काढ.
अरे देवा, अहो सासूबाई नाही होत, मी काय करू?
अग डोक्यातच दांडकं घालून पाणी काढ, काढ काढ
थांबा.
काढ काढ काढ.
काढ. हा निघलं निघलं. टाक.
एवढं तरी निघलं बाबा.
टाक, आले का?
केलं साप.
लावते.
तिला जायचंय ना आता, लागणारच आहे.
आता नाही बाई मला जायचं.
ते बघ ग, स्वच्छ झालं का बघ.
नको, तुम्हीच बघा.
मी नाही बघत.
तुमचीच लाडकी सून आहे, तुम्ही बघा.
काय बघा, झालंय स्वच्छ. जायचं असेल तर जा, नाही तर बसा इथंच.
मरू दे बाई, मला नाही जायचं आता, मी चालले शेतात.